तरी घ्या कंसऱ्या गड पण. तरी मित्रमंडळी, देखा कंसऱ्या गड. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. तर काल दी गईल आम्ही सारंगखेडा जत्रा, तुम्ही सारंगखेडा जत्रा देखीच बाई. तर सारंगखेडा जत्रा गेला तटली पचाव नाव आमनी सासरवाडीला. तर सासरवाडीला मुक्काम राहिना आणि आता जायरा नाव घर. तर त्यांनी पहिलं आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट मित्रमंडळी. अशाच चांगला चांगला व्हिडिओ तुम्हाला देखायला भेटतील ब्लॉगिंग. तर चला बरं आता निघजं अटली पहिलं वावर मग जायचं अठ. तरी आता चालना वरा वावर मग जाऊ दे. तरी आता आम्ही चालना वावर मग, पुढे एक गाडी चालू आमनी. तरी आता आम्ही पोची घ्या वावर मग. हवंग वाटाणा टाकेल आमना दिलीपचा आणि हवंग गहू.
तेच नाही एक पडती हो.
तर चला बरं आता पुढे जायचं.
आम्ही मग आता
तरी वावर मग हिरवागार वातावरण, एक वेगळाच आनंद वाटत. तरी या देखा गहूला उंब्या येवायला लाग्यात आता. आता उंब्या लागी चालण्यात, आता गहूही लागीन. आणि या समोर या कांदा लायलत, आता कांदा बी लागतीन. तर आता आम्ही ग्यावठ वावर मग. आणि या आठ आता थोडंसं एक दोन वांगा जर भेटणार तर तोडी लेव. आणि या मिरच्या आत समोर दिलीपच्या वांगा बिंगा तोडीले आपल्याला मस्त. पहिलं मिरच्या तोडीले थोडंसं तळा बियाला तळी खावाला मस्त. दिलीप नारळ सोली राहीना. आता कांदाची पूजा होईन, कांदा उपटासाठी त्यांनी करता कांदा साला नारळ फोडायना. कोणता बी पीक काढा आणि पहिलं पूजा करी लेवा, नारळ बिरळ फोडी लेवा, अगरबत्त्या लाई देवा. तर दिलीपनी तयारी चालू. आता दिलीप दुबदी राहीना, माना साले साहेब होतो आणि मी सासरवाडीला येलो. आणि आता तेच ना मिरच्यात ना मिरच्या तोडीले जाता खावाला. आणि आमच्या दिलीपने पोशी हां. तरी आता हेठ कोणता गड दिलीप? कंसऱ्या गड. तर तट कांदाली जायचं आणि धूप द्यायचं आणि कांदाली जायचं तट थवाला गडपण. आणि मग गडप जायचं नाही नारळ फोडूस कांदा देखाडतं. या अशा कांदा बनेलत मस्त. आणि पाच कांदा लिहिली दात आता थवाला कंसऱ्या गडप. तरी मित्रमंडळी खूप थकी ग्याव, पक्की चढाव होती हेठ डोंगरनी. तर आता चढणावर चला कंसऱ्या गडना दर्शन करू. तरी मित्रमंडळी डो डोंगर चढीस नाही या समोर वावरात आमना दिलीपचा. आणि वांग अहो कंसऱ्या गड, कंसऱ्या गड आणि समोरच जाऊ दगड. तर येईन एक खासियत अशी की तुम्हाला देखाडू मै. तर येईन खासियत अशी की एठ जी उखळी दिशी राहिनी अहो खड्डा. तर ठ मानी बाई दाखली होती सहा सात वर्षांनी तो येवाने आणि अठ पोरी पोरी येवाने तर दाखल आणि अठ यम काय काय कुटाना म्हणजे उखळी तेसनी लहान असताना तर अठ खेळाण्या त्या. तर खासियत येणे दगडने. तर तीस एक वर्ष म्हणजे कितला पंचवीस वर्ष वय ना, पंचवीस एक वर्ष वय ग्यात ही गोष्टीला आहे दगड अजून बी निशाणी व. आणि तव होत्या त्या सहा सात वर्षाने होत्यात तवट खेळायला येवाना त्या. तरी आई दगडवर तेसनी लहानपणाने कायमनी आठवण राही जायला. आणि आता तो दिलीप निंग्या तठ गड पण आता मी बी जाऊ तठ. चला तुम्ही बी दर्शन करा कंसऱ्या गडना. बोला कंसऱ्या गड की जय. तरी घ्या कंसऱ्या गड पण. तरी मित्रमंडळी येऊ देखा कंसऱ्या गड. आणि आता दिलीप पठ कांदा चढवी राही ना गडला आणि अगरबत्त्या लाव. याट पहिलं कोणीतरी चढवेलत आणि आता दिलीप चढवी राही ना कांदा गडला, म्हणजे जास्त बरकत यायला पाहिजे बनी. तरी मित्रमंडळी या गोष्टी करायलाच पाहिजे. आपाला शेतीमनीच उत्पन्न निघ तठच आपली लक्ष्मी काढानी पहिलं अवश्य काहीतरी देवला दान कराना पहिलं अन्नदान, नंतर मग आपी कापाना किंवा उपटाना, कारण बरकत देवाना काम तोच कर देवच कर, तर त्याला देवालाच पाहिजे आपी. तर आता अगरबत्त्या लावाना सुरू होत. बोला कंसऱ्या गड की जय हो. तर अगरबत्त्या लावाय घ्यात. आता कांदा चढवाना लगेच. आता गडला कांदा चढवी राहिना दिलीप, म्हणजे जास्त बरकत यायला पाहिजे ते करता. तर या अशा कांदा चढवाय घ्यात डाळ्या मुरमुरा आणि पाय बी पडली दा. आता मग बी पाय पडले हो. तरी आता पाय पडीस नारा पुढं दिलीप. जय कंसऱ्यागड, हर हर महादेव, जय शिवशंभो. आणि कंताबी गड म्हणजे महादेवना निवास राहा, कारण की महादेव हाऊ कैलास पर्वतवर राहता तर तो जंगलमध्ये राहत, त्यांनी करता गडम म्हणजे महादेवना निवास राहा, महादेव आणि पार्वतीना. तरी मित्रमंडळी चला मग बी पाय पडले हो कंसऱ्या गडनी. जय कंसऱ्या देव की जय हो, जय कंसऱ्या गड, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम कंसऱ्या देवाय नमो नमः, जय कंसऱ्या देव. तरी हाव गड आणि हाव बाजूना निसर्ग देखा. आणि अंग दिलीपचा वावरात समोरच, त्यामुळे त्याला भोग चढवायला भारी होई जाय मस्त गडवर काय बी निघणार. तर तरी आता आम्ही खाली उतरी राही नाव. तरी बाई तांद्यानी भाजी तोडायनी. आता तांद्यानी भाजी मग पकी गहू मग तर तांद्यानी भाजी लिहिले ज भाजीपाला नाही त्यामुळे फुकटना भाजीपाला. तर आम्ही काय काय भाजीपाला तोडा आहे देखा. अं, काय काय वांगा तोडलीस का? वांगा, हां वांगा कितला प्युअर आहेत, मिरच्या आणि तांद्यानी भाजी आहे ना, तांद्यानी भाजी अशा तोडली. तरी मित्रमंडळी कंसाऱ्या गडना बी दर्शन होई घ्या. हई देवंगा पचाना देवंगा आणि पचाना तो कंसाऱ्या गड देवंगाना, तर दर्शन बी होई घ्या. आणि आता निघ घर बारा वाजे घ्या दुपारना. तर जय कंसऱ्या गड, हर हर महादेव. पाय पडले एक दव.
तर दिलीपची चालणार आता कांदा उपटाला आणि आता आम्ही घर चालणार. आता बाईनी भाजीपाला तोडली दा. तरी आता आम्ही चालणार कुत्तर मार्या. आम्ही गेलो आमच्या गावाला आलो आता.
मग भेटणार.
आणि आमचे अक्षू कुरकुरे खात आहे. कुरकुरे दाखव अक्षू, कोणते आहेत इकडे दाखव, याच्यामध्ये दाखवायला. हा, हे बघा हे बघा.
त्याचे नाव सांग पहिले.
अरे हा. कोणते आहेत? टोमॅटो. टोमॅटो खा, कुरकुरे खाते आता. तर मित्रमंडळी आम्ही वनाव आता वावर मग आणि आमना हरभरा पिरेल. आणि देखा आता हरभरा आणि भाजी तोडी राहिनी. आता हरभरा आणि भाजी एक दोन सांज खायले ज म्हणजे एकदम भारी, मटनपेक्षा भारी राहा. होय, हरभरा आणि भाजी फक्त एक दोनच सांज खावायला भेट वर्ष मग, नाही तर काही नाही खावायला भेटत नाही. त्यामुळे तोडीले ज आणि खायले ज मस्त. आणि आमनी झोपडी आणि गहू, हो माना मित्राचा गहू. तर हा पुरा गहू डायरेक्ट आमना मित्रसा गुड्डू भावड. आणि या देखा उंब्या लागा लाग्यात मस्त. आणि आता मी जाऊ आमना पप्पू मित्र प. काय दादा बरा ना? राम राम.
बरं आहे मग तुला काही नाही याद करी रे.
हा चाल मग आता दादा पण फिरे हो एट पप्पा बी जावा ना ना पप्पू प.
आणि हा. भाऊ भाऊ ना भाऊ काही नाही शोधीत राहू.
हा बरा ना?
बरा.
येताना गुड्याशी भेटायला
हा भुलात नाही.
ना?
हम्म.
आता माग अजून म्हणला ना?
हा आता
दोन तीन दिवस होईनात. हम्म.
चांगला पण ना.
हा.
पुन्हा चांगला पोरे चांगला.
चांगला. मग काय तर.
बा.
तरी मित्रमंडळी आमना गुड्या बावडसा आजोबा होता तो. तर चला जाऊ पुढं. तरी आमना पप्पा आई राही ना आणि कांदाशी ट्रॅक्टर भराय राहिनी त्यासनी, त्याला टाईमसुद्धा नाही. आणि या देखा मजूर लायलत पूर्ण कांदा कापाला आणि जबरदस्त सात आठ ट्रॅक्टर काय जायलं त्यासन्या आतापर्यंत. आणि अठा अठा वहिनी म्हणी मजुरी कामला एकदम आनंद होईना भेटेसनी. अजून एक टाइम भेट होईना आमनी अवतड भेटायला होईना शेवगाला ओळख ठेवाय असतो मी. तर येना चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा येना चॅनलला बी.
लवकरच दुसरा व्हिडिओ पडीन मान.
लवकरच दुसरा व्हिडिओ पडेल. का बाई अठ मजुरी येईल नर मामीची वावर मग आणि कांदा कापाला अय बयो बसनी. तर बयो ए तुम्ही कांदा कापी नाही नीस? हं कांदा कापी नाही नीस? हं अय न नर मामीसनी नातीस है तर ते अशी राहिनी मस्त. आणि हा का बाई ते कांदा कापी राहिनी अट मजुरी येईल. आता मजुरी भलती कमी राहिनी कारण की बडा कांदा कापायचा ना आता जनतेना ते नाही करताय. तर चला का बाई येऊ मग मी बाय. आणि आता मग पप्पा पण अंगही जाऊ घर. आणि आता जावासाठी आम्ही शेवगाला. तरी मित्रमंडळी आम्ही चालणार घर. मी डायरेक्ट पालकनी भाजी बी तोडी दी आणि हरभरानी भाजी बी ते मग आणि वांगा मिरच्या बठ्ठा लिली दात घरनात भाजीपाला एकतल्या अपेक्षे. तरी मित्रमंडळी आम्ही चालणार शेवगा आणि आता पोचणार पिंपनेर मग संध्याकाळना सहा वाजणार.
तरी मित्रमंडळी, आता पोचणार आम्ही घर. तरी अशी पालकनी भाजी निशी राहणार. हे देख आमनी पालकनी भाजी घरनी लयल वावर म्हणे थोडी. तरी मित्रमंडळी, आम्ही जेवायला बसणार आणि आमनी व पालकनी भाजी, उडीदनी डाम आणि चपाती आणि अठ भात अशा प्रकारे. आणि मस्त आमना पितळना ग्लास लयल सारंगखेडा जत्रा म्हणजे तेव्हा पाणी पिऊस एकदम सुपर. तर आता पितळना ग्लास मग पाणी टाकी लेव आणि मस्त पिवाना. आणि चला मित्रमंडळी जेवायला आता आता मी जेवण करू. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होय घ्या आणि रातना वाजणार साडेनऊ. तरी आता आठच ब्लॉग थांबवतो. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye.